कन्याकुमारी हे भारताचे दक्षिण टोक असून इथे तीन समुद्रांचा संगम आहे आणि हिंदी महासागर, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या तिन्ही समुद्रांचा इथे संगम असून हे येथील खास वैशिष्ट्य आहे. तसेच इथे स्वामी विवेकानंदांचा स्मारक असलेला खडक आहे. त्या खडकावर जाण्यासाठी इथे बोटीची खूप सुंदर अशी व्यवस्था आहे आणि चारी बाजूला समुद्र असणारे हे स्मारक संपूर्ण जगातील एक आकर्षक पर्यटन स्थळ असून इथे जगातून वे विविध पर्यटक नेहमी येत असतात. इथे एक कवींचा पुतळा असून त्याला आता नुकताच एक पूल बांधण्यात आलेला आहे. त्यामुळे कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंदांच्या स्मारकावरून तिथे लोक या पुलावरून जातात. आणि विशेष म्हणजे हा काचेचा पूल असून त्या काचेमधून खालचा समुद्राचा भाग आपल्याला अगदी सहज पाहता येतो. आता ही संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि सर्व लोक सनसेट पाहण्यासाठी इथे जमलेले आले आहेत. अनेक पर्यटक इथे येऊन समुद्रात खेळतात, खूप एन्जॉय करतात आणि त्यांची संध्याकाळ खूप आनंदात जाते. तर असं हे कन्याकुमारी येथील सनसेट पॉईंट आहे आणि इथे संध्याकाळच्या वेळी लोक एन्जॉय करण्यासाठी आलेले आहेत. इथे आम्हाला दिल्लीचे एक व्यापारी मित्रांचा ग्रुप भेटला आणि त्यातील गुप रोहित गुप्ता यांची आमची खूप छान ओळख झाली. आम्ही गप्पा मारल्या आणि आमच्या पर्यटनाबद्दल त्यांना सांगितल्यावर त्यांनी देखील खूप आश्चर्य व्यक्त केलं आणि आमच्याबरोबर आमची त्यांनी ओळख करून घेतली. तर असं हा एक अतिशय उत्कृष्ट असं पर्यटन स्थळ असणारा कन्याकुमारी येथील सनसेट पॉईंट आपण पाहत आहोत. समुद्राच्या लाटाकडं तासनतास लोक पाहत अस बसत असतात आणि आपली संध्याकाळ इथे खूप आनंदात घालवतात आणि पर्यटनाचा एक वेगळाच आनंद कन्याकुमारीमध्ये आल्यामुळे इथल्या लोकांना मिळतो. आणि खूप उत्कृष्ट अशी इथे हॉटेल्स देखील चांगले आहेत, सोय देखील चांगली आहे आणि शासनाने इथं केलेल्या सोयी देखील सर्व पर्यटकांच्यासाठी खूप उत्कृष्ट आहेत. इथे कन्याकुमारीचे मंदिर देखील आहे. तर असा हा सनसेट पॉईंट आपण आज या संध्याकाळी पाहतोय आणि लोक इथे एन्जॉय करतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. आमचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे वीस चौतीस पाचशे. धन्यवाद.